नमस्कार, स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. आज आपण मोड आलेल्या हुलगेचे कडाण बनवणार आहे. कडाण बनवण्यासाठी हुलगे एक रात्रभर भिजत घातले, दुसऱ्या दिवशी पूर्ण दिवस ते आपण बांधून ठेवले होते, त्याला या पद्धतीने मोड आलेले आहे. आता कढईमध्ये तेल टाकून हुलगे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. कोणत्याही तृणधान्यांना मोड आणून खाल्ले तर त्यातील जीवनसत्वे डबल वाढतात. चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे आणि यामध्ये पाणी टाकून हे हुलगे आपल्याला शिजून घ्यायचे आहे. आपण हे हुलग्याचे कडाण पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत. हुलग्याच्या कढणासाठी आपल्याला येथे वाटण लागणार आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, लाल मिरच्या, लसूण, भाजलेले खोबरे एवढे वाटण आपल्याला पाट्यावरती वाटून घ्यायचे आहे. हे वाटण आपल्याला कढईमध्ये चांगले तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. पाट्यावरती वाटलेले वाटण आणि चुलीवरती शिजवलेले हुलगे यांची चव काय छानच लागते. आता चवीपुरते पुन्हा थोडेसे वाटणामध्ये आपण मीठ टाकून घेतलेले आहे. वाटणाला छान तेल सुटलेले आहे. आता शिजवलेले हुलगे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आपल्या क्वांटिटीनुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे आणि पुन्हा एक दहा मिनिट छान आर उतरेपर्यंत आपल्याला हे कडाण चुलीवरती शिजून घ्यायचे आहे. चुलीवरचा कोणताही स्वयंपाक चवीला खूप छान लागतो. हे पहा, अशा पद्धतीने आपले येथे मस्त कडाण तयार झालेले आहे. असे पारंपरिक पदार्थ कधी गावी गेलं तरच आपल्याला खायला मिळतात, कारण चूल ही फक्त गावाकडेच असते. आईच्या हातची चुलीवरची बाजरीची गरमागरम भाकरी आणि ही भाकरी खायला खूप छान लागते. पापुडा त्याचा छान आलेला असतो. एका वेळी तीन भाकरी होतात आणि निखाऱ्यावरती ही भाकर भाजली जाते, त्यामुळे चव खूप छान लागते. अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने आपण येथे मोड आलेल्या हुलग्याचे कडाण तयार केले आहे.